नमस्कार, मी महेंद्र बारणे, महाराष्ट्र डिजिटलमध्ये. आज आपण आलो आहोत अ, महाडपासनं गावाला जात असताना महाडपासून हा हा रो मागचा हा इकडला मुंबईचा रोड आहे. हा इकडे तुम्ही बघत असाल तर हा महाडकडे जाणार आहे. हा कॉन्क्रीट बनवलेला, हा कॉन्क्रीटचा बनवलेला रस्ता आहे, तुम्ही बघू शकता. आणि आज महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये हा गोवा रोड जवळजवळ वीस ते पंचवीस वर्ष बनतो आहे. हा या या नरक यातना कोकणवासियांच्या कधी संपणार? हे बघा, हा मस्तपैकी रोड बनलेला आहे. पावसाळ्यापूर्वी मस्त तुम्हाला दिसेल. पावसाळ्यामध्ये इथे तीन तासाच्या प्रवासाला कमीत कमी सात सात आठ आठ तास लागतात. का लागतात त्याचं कारण मी सांगतो. आता हा पावसाळ्याचा रस्ता बनवलेला, पावसाळ्यापूर्वी रस्ता बनवलेला आहे. हे दोन्ही साईडला या कॉन्क्रीटच्या बाजूला हा भराव टाकला आहे, तो कसा खचला गेलेला आहे तुम्ही तुम्ही बघू शकता. हे बघा, ही माती सगळी एक दोन दिवसाचा पाऊस पडलेला आहे आणि ती वाहून गेलेली आहे, संपूर्ण वाहून गेलेली आहे. तुम्ही बघू शकता कशी वाहून गेली आहे. आता ही वाहून जाणार आणि हा कॉन्क्रीट बनवलेला रस्ता आहे, तुम्ही बघू शकता, हा कॉन्क्रीट बनवलेला रस्ता आहे. किती वेळ लागणार आहे त्याला सांगा. मग परत ह्याची डागडुजी करा, परत एक साईड बंद करा, हे असंच चालू राहिलेलं आहे. हा पूर्ण तुम्ही बघू शकता, हे पूर्ण सगळं खचलेलं आहे, हे सगळं वाहून चालले ही माती बघा. हां, ह्याला दगडा पूर्ण बांधून झाल्यानंतर ह्याला दगडाचं पूर्ण आवरण बांधायला पाहिजे ना बाबा. ही वात नदी ही माती पूर्ण खचू नये किंवा कोणाच्या शेतामध्ये जाऊन त्याच्यासाठी हे करायला पाहिजे का नको? उपाययोजना करत नाही, ही माती खचून जाणार, त्याच्यानंतर हा कॉन्क्रीटचा रस्ता बसणार. हे असेच हे पै जनतेच्या पैशाचा असा खेळ चाललेला आहे. आणि एवढी वर्ष का लागते गोवा रोड बनायला, याचं कारण हे आहे. हे असं परत परत कामं निघाली पाहिजेत, परत परत ठेकेदारांना पैसे निघाले पाहिजेत, टेंडर निघाली पाहिजेत. हेच काम आहे हे सगळं. बघा, तुम्ही बघू शकता हे कसं चाललेलं आहे हे सगळं. ही पूर्ण माती खचलेली आहे आणि अपघात होण्याची चान्सेस आहे. कधी एखादी मोठी गाडी एखाद्या बाजूला साईडला निघाली आणि उलटी झाली, अपघात झाला, जीवितहानी झाली, याला जबाबदार कोण आहे? बघू शकता, पूर्ण खचलेलं आहे हे सगळं. हे बघा किती वाहून गेलेली आहे माती, संपूर्ण वाहून गेलेलं आहे सगळं. ही अशी परिस्थिती ह्या गोवा रोडची आहे. परत परत कामं निघाली पाहिजे. हा कॉन्क्रीटचा रस्ता आहे आणि याच्या बाजूला ही माती खचलेली आहे. एखादी मोठी ओव्हरलोड गाडी जर एखाद्या साईडला जायचं म्हटलं तर ती शेतामध्ये पलटी होईल. नाही तर बघा किती अंतर आहे आणि याच्यामध्ये जीवितहानी झाली तर याला कोण जबाबदार आहे तुम्ही बघू शकता. आपण आज एन एच सतरा गोवा रोड, मुंबई गोवा रोड, इथे वीर स्टेशन आहे पुढे, मागे लोणेरे, तुम्ही बघू शकता. नमस्कार.